तर आम्ही निघाला तर इथून आमची सुरुवात झाली सकाळ सकाळ सकाळ. ही आपली पोरं आली तिथं आणि आम्ही पण दोघं निघालो. तर झाले आमची आम्ही आलो का?
तर मित्रांनो, रायगड बोलायची कॅपॅसिटी नाही मित्रांनो. थकलेत बघा पोरं आता. आमचे खंडू तात्या फार बेजार आहेत, त्यांच्या पायाला लागलेलं आहे कंपनीत काम करताना, त्यामुळं पायाला त्रास देतात. पाय जरा त्रास द्यायला लागला त्याचा. बसलाय बाबा गडी बघा खाली, थकलाय गडी, पाय त्रास द्यायला ठसकत आहे जरा पाय, त्यामुळं बसायला लागलाय गडी. आता बघू अजून बरंच वर जायचं. तेव्हा यो यो आमचा गडी इकडं बारका कुठे रे? ते बॉटल बॉटल गेला, या गेला एक जण, ते गेला बॉटल गेला गेल ते. चला आता कुठं बघू आता.
अजून लय वर जायचंय, काहीच नाही चढलो अजून आम्ही. ठेव आमचा गडी. तात्या आमचे पहाडच्या पाण्याला ना नाजूक घेऊ लागले, पण आता कळलं कळलं ना पाण्याचं कसं आहे.
बिसलेरीपेक्षा पाणी एक नंबर आहे.
हा मग पहाडमध्ये गेले किल्ल्यावर कुठल्याही बिसलेरी वगैरे हातात घ्यायचीच नाही.
हा बरोबर आहे.
जे आहे ते पहाडमधलं पाणी <laughs> एकदम ठासून, टेन्शन नाही घ्यायचं.
लय मायनस.
तर पहिले आपले राजे महाराजे ते पाणी पेल्यात, आपण काय तेव्हा.
पावन झालेली
मग काय, स्वर्ग छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्यासाठी सोडलेला आहे बघायला. चला तर पुढं. केदारनाथची ट्रिप करून आपल्याला आज झाले तर कम्प्लीट किती दहा अकरा दिवस अकरा दिवस झाले केदारनाथ ट्रिप. अकराव्या दिवशी आपण निघालो रायगड किल्ल्यावर आलो आपण केदारनाथची ट्रिप झाल्याच्या नंतर. तर किल्ला एकदम मस्त वाटतंय चढायला. काय रे कसं वाटतंय? बरं वाटतंय ना?
नंबर एक.
नंबर एक वाटतंय ना?
मजा मजा.
तात्याला विचार, तात्या कसं वाटतंय? हा
बोला सर सध्या या गोष्टीवर.
चार शब्द तुमच्या काय म्हणतात तात्या?
महाराजांबद्दल ते इतक्या वर कसे येत असतील?
हो तात्या, मागं फिरा, बोला तुमच्या तोंडात ना काहीतरी चार शब्द होऊ द्या.
आता गड चढतोय,
हा
वर गेल्यानंतर ना महाराजांचं दर्शन घेणार आहे.
हा वापस निघणार.
महाराजांचे काय
पाऊस आला, पाऊस आला मित्रांनो, पाऊस आला, मुसळधार सुटला बघा पाऊस.
बघायचं.
थोडा आलाय, एवढा काय नाही, भयंकरवाला नाही आहे, नॉर्मलचा आहे पाऊस. बघू चलत राहू पुढं पुढं. उद्या पावसाचं काय तेव्हा आलो तरच भिजायला, तसं रेनकोट वगैरे आहे आपल्या संग, बघू पुढं. मित्रांनो दोन मिनिटापूर्वीच आपण कॅमेरा चालू केला तेव्हा सगळं क्लिअरली दिसत होतं, पूर्ण पांढरं पडले, एवढं दुःख पडले. दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं पण नाही झाली अजून. आताच कॅमेरा आपण बंद केला आणि ते लगेच हवा पण सुटली जोरात आणि पूर्ण पूर्ण दुःख दुःख झाले पूर्ण. हा पूर्ण दुःख दुःख झाले एकदम.
हरे हरे
महादेव
हरे हरे, छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव जय. हा दुःखाच दुःख.
कवा पडला की तुमचा?
मित्रांनो धबधबा दाखवतो एकदम मस्त धबधबा, भारीवाला.
बाबा.
जसा की आपल्या जेव्हा केदारनाथला गेलतो त्या ट्रॅकमध्ये जे आपल्याला धबधबे भेटले होते सेम त्या प्रकारचा धबधबा आहे, खतरनाकवाला धबधबा म्हणजे बघायसारखा एकदम धबधबा. तेव्हा हो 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 काय नजारा.
पब्लिक कसा आहे धबधबा, ते खाली पाणी जाते. हे बघा मित्रांनो, काही जण इथं पाय देऊन सुद्धा चढलेले आहेत.
छोटे छोटे.
इथं बाकी स्लिपरी रस्ता आहे, ह्याच्यावर ना लगेच सटकते. काही काही जण इथून पण चढले. असं करू नका, इथून चढणं घातक होऊ शकतं, जीवाला धोकाही होऊ शकतो. असं नका करत जाऊ. आता ते पूर्ण शेवाळलेलं आहे, त्यामुळे तिथून किती ग्रीपवाला बूट असं सटकू शकतो. तर असं नका करत जाऊ. पडले बिडले तर कोण जिम्मेदार नाही बाबा इथे.
यार चला नाही.
वर दाखव, वर दाखव, तटबंदी दाखव कशी बांधलेली आहे बघ म्हणावा, बघा म्हणावा.
बघा बघा तटबंदी बघून घ्या तुम्ही. या एकदा चक्कर मारायला नक्कीच बघून घ्या, दर्शन होते महाराजांचं.
हे सगळं महाराजांना आपल्यासाठी सोडलेली संपत्ती आहे. हो हो, दुसऱ्या कुठल्याही राज्यामध्ये नाही भेटायचे, फक्त महाराष्ट्रात.
कसला भारी फील आहे पावसात.
हे जे धोकं दिसते का, पावसाचा नजारा आहे, ते दुसऱ्या कुठे नाही भेटायचं तुम्हाला. घरी बसून तर अजिबातच नाही भेटायचं, मरसाल घरी बसून पण नाही भेटायचं. त्यामुळं गड किल्ल्यावर या. काय होतंय, हजार दोन हजार काम बनण्यावर
नात करते का?
नाच करते का, यायलाच लागते. काय भावा कसं आहे, बरोबर आहे ना? आता थकवा खरा गेला बघा, इथं हापायला लागलो का हे बघा, आत्ता लागला खरा रायगडाचा नजारा.
खाली बघून चल.
पायऱ्या बघा कसे, फर्स्ट दरवाजा.
मेन दरवाजा.
तात्या कुठे गेले? तात्या थकले काय? हो तात्या, हो
त्या दरवाजाला खिळे बघ कसे आहेत.
हो, काय बांधकाम आहे
कसला गंजून गेला, किती दिवसाचा आहे ते.
हे बघा, हे नजारे आहेत आपल्या रायगडाचे.
दरवाजा बघा केवढा आहे.
आपली गाडी आहे का भाऊ? भारताच्या एका एका कोपऱ्यात नेऊन उभी करतो.
बऱ्यापैकी वर आलोच बघा आता, बऱ्यापैकी वर आलोच. हा. शिंदे गटाचे अध्यक्ष म्हणते मला.
अरे इकडे बघ, इकडे बघ. आता कमी नाही. अरे मस्त येऊ लागलं रे, वाफ येऊ लागली.
टेम्परेचर लो झालं ना तू आता,
हा दम घेऊन दम घेऊन केलं पाहिजे.
वाफाळायला लागले ते, दमले ते, थंडीने काकडले, त्यामुळे तोंडात वाफ निघायला लागले त्याच्या आता.
पाऊस चालू होता ना,
चिल्ड थंड थंड वातावरण, थंड, सगळं थंड.
मग गडावर थंड पाणी.
हा नजारा. हे यार जमीन एवढी जवळ कशी आली रे? हा हा हे वा, गड किल्ले एक्सप्लोअर केले पाहिजे, करा सगळेजण फिरा. जवळपास आलोच मित्रांनो आता, जवळपास आलोच, बस राहिलेच थोडस आता, थोडस अंतर व्हायचं आता पोहोचलो समजा. बघू पुढे चला. हे बघा मित्रांनो नजारा. तात्या थकले आमचे पार, तात्याचा पार हालत खराब झाला. हे बघा नजारा, दुःख दुःख दुःख. हे आमचा भाव राहिले थोडस आता, थोडसच राहिले. चाललंय चाललंय. हे बघा कसं वाटतंय, काहीच खालचं दिसत नाही, पुरं धुकं धुकं. पाच मिनिटात धुकं होते, पाच मिनिटात पाऊस येते, पाच मिनिटात गार लागते. काय झाले काही कळ कळण झाले. वातावरण झटकी पट असं बदलायला लागले, फन फन करायला लागलं वातावरण. मी काय मत आहे हा, एवढी गार हवा असून तर घामाघूम झालाय बाबा.
एवढ्या गार वाऱ्यात पण घाम येईल.
बघा चला तर जाऊ वर.
चला हे साईड तलाव आहे,
हो मित्रांनो आलो वर आता. हे तलाव, हा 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 पाणी स्वच्छ आहे, पण काही म्हणा पाणी लय स्वच्छ आहे, एकदम बेस्ट पाणी दिसतंय, एकदम भारी. हाय हाय पाणी पाणी एकदम भारी आहे दिसायला.
ते कसं झुळा मारायले बारीक बारीक,
हा नजारा पूर्ण आता कसा दिसतोय. हाय हाय
पूर्ण आबाळामध्ये आल्यासारखं वाटतं.
झाडाला पाणी नाही तेवढं आहे पण पाणी आहे. झाडाला पाणी नसू दे पण पाणी आहे. आलो तो वर समजा आता वर आलोच.
झाडांची जुनी पान पानं गळून गेली, आता नवीन पानं येईल.
हा चला तर पुढे चला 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 चला. वरती आलो तर आता आता सपाटी आहे सगळं, थोडा बहुत चढायचं आहे अजून, बाकी आता सपाटीच आहे, काही टेन्शन नाही. चला तर मित्रांनो बघू पुढं.
आलो बाबा मित्रांनो वर.
घरी यायला.
पण हे की विचार पडलाय की वर माणसाला चढताय ना, ह्या गाड्या कशा काय आणल्यात रे वर? आय
हा हे हे खरं आहे.
हेलिकॉप्टर
पण कशासाठी आणल्यात मेन गोष्ट
एवढा मंत्री मित्री आल्या कसं बसायचे
माहितून काय बसवायचं काय?
मग? त्याला चालणं होत नाही ना. हे बघा गाड्यावर आणलेले
चल मग दर्शन घे.
आपलेच आहेत राजे, कुठं नाही जायचे. हे बघा मित्रांनो, वरचं धुकं सध्या आता काही दिसेना झाले सध्याच, कारण की धुकं लय पडले आता वर आले आल्या. अजून थोडा वेळ तर काही दिसायचं नाही वाटायला लागले. दोन दो, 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 दोन गधडे कुठे रे आपले? होय, दोघं जण कुठे आहेत अजून?
काय माहिती.
हे बघा, मस्तपैकी शिवाजी महाराजांची आपली प्रतिमा आहे तिथे, पण दिसत नाही, धुकं लई आहे. अजिबात धुक्यात दिसत नाही. जवळून दाखवतो, जवळ जाऊन दाखवतो मित्रांनो, काळजी करणार, जवळ जाऊन दाखवणार. थांबा जरा दोनच मिनिटं, जवळ जाऊन दाखवणार मी, दाखवणार, फोटो काढणार. ओके, फायनली मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळ आलो. चला तर फोटो काढतो. तर मित्रांनो आता रायगड किल्ल्यावर मेन दर्शन घ्यायला चाललो. तिथं तर घेतलं दर्शन, तिथून दर्शन वगैरे घेऊन निघालो, मेन जागा होता निघालो पुढं. दोन जोडीदार होते आमचे, ते पुढे आले, त्याने घेतलं दर्शन. हो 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 हो, किती उंच आहे बे,
भगवा झेंडा.
हे लांबून दाखवावं लागले, इथून दिसन झालाय. हे बघा, चला तर पुढं. तर भावानो रायगडावर मेन इथं आहे बघा दर्शन, मेन ती जागा
कोण कुठं थांबले ते दिसून झाले वरच्या वरी.
मेन इथं आहे बघा. हे पहिले तुम्हाला दाखवतो, नंतरून दर्शन घेतो. शिव महाराज चला तर दर्शन वगैरे झालंय, तेव्हा पाठीमागं निघालो आता रिटर्न. आजूबाजूला काय आहे ते बघू आता अजून. हा बघू आता आजूबाजूला काय आहे काय नाही. मनाला शांती भेटली, दर्शन वगैरे झालं. हा हा हे टेंटचं वगैरे हे हा टेंट बिंट पुष्पहार,
म्हणून तर त्याला तीन तीन नंबरला मी
लय भारी भारी फोटो आले असते राव, पण धुक्यानं पुरा डिस्मोड केलाय, डिक्स मोड केलाय, डिक्स धुक्यानं पुरा डिक्स मोड केलाय. धुक्क एवढं पडायला लागलं की काही काहीच दिसन झाले. छत्रपती शिवाजी महाराज पण दिसत नाही, एवढं धुक्क आहे. हे ग्रस्त आहे इथं लय, आवाज लय घुमतोय.
नाही वाजले ना.
आता कशी वाजलाय झाप कांद्याची. हे रामाडॉन काकड्या जरा विजून गौमाता हे बघा.
तीनशे रुपये घेतात तिथं मरणात
चला तर इकडं काय आहे ते बघू आता. इकडं सगळं किल्ल्याचं पडलंय राव, इथं काही लोक लक्ष देत नाहीत वाटतं बहुतेक. हा रामा,
हा, लोक लक्ष देत नाही तर काय, ते भिंती भिंती पडल्या सगळ्या, भिंती भिंती पडल्या सगळ्या.
हा काय म्हणतोस?
लोक लोक काय लक्ष
लोक काय लक्ष देत, घाशाचा आवाज काढ, भाकर खाल्ली असता नाही
मार्केट आहे वाटतं वरचं. सर सरकार लक्ष देईन झालंय.
कच्चून दोन वडापाव खाल्ले असती कच्चून. सरकार लक्ष देईन झाले.
कधी होणार आहे मला प्रधानमंत्री करावा ना.
याला प्रधानमंत्री करा म्हणजे नालायक गा राज्य विकून टाकील. चला तर बघू पुढे काय आहे ते. कर दिया चालू. चला तर
कोणाला
लई लाईन लागली रे, थांबा जरा आतमध्ये दर्शन करून येतो, मग व्हिडिओवर बोलू आपण. मंदिरात दर्शनाला मित्रांनो लाईन लई मोठी आहे बघा, लई मोठी लाईन आहे. आपण काय मंदिरात दर्शनाला नाही जाणार आता, आपण जाणार डायरेक्ट समाधी दर्शनाला. हा हा लई मोठी लाईन चालू आहे. हा लाईनच लाईन, अख्ख्या मंदिराला गोल राऊंड झाला लाईनचा, एवढी मोठी लाईन आहे. काय करता मग आता, दर्शन जर करत थांबलो तर आपल्याला जायचं बी लय लांब, पोहोचलो पाहिजे संध्याकाळवर, नाही तर काकड्याची कामं.
आपलं काय नाही हो, मी रेनकोट वगैरे सगळं गाडीचं सामान आपलं घेऊन आलेलं आहे, पण बाकी कोणाकडेच रेनकोट नाही दुसरं. हे सगळे तसे झाले नल्ले बेरो बेरोजगार. रेनकोट फक्त माझ्याकडे एकट्याकडे रेनकोट आहे, बाकी कोणाकडे रेनकोट वगैरे काहीच नाही. हेल्मेट नाही, रेनकोट नाही, काहीच नाही. माझ्याकडे फक्त एक्सेसरी सगळे आहेत पावसाच्या.
त्या साईडने चला. आईच्या हात धर, आईच्या हात धर. त्या साईडने या, येणार तिकडून या. चला.
सोनाताई कुठे गेल्या? सोनाताई, ही पायरी. हा.
हम्म. चला तर निघालो रिटर्न. वापस चाललो बघा. झाले दर्शन सगळे.